सार्वत्रिक निवडणूक 2025 शिर्डी नगर परिषद निवडणुकीच्या प्रचार रॅलींना सुरुवात झाली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 11चे छाया सुधीर शिंदे, प्रभाग क्रमांक 11 ब चे अरविंद सुखदेव कोते, प्रभाग क्रमांक 11 क चे प्रतीक्षा किरण कोते हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून आज मंदिरात प्रचाराचे नारळ फोडून मोठे शक्ती प्रदर्शन करत प्रभागातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत प्रभाग फेरी काढली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते कैलासबापू कोते, प्रतापराव जगताप, आप्पासाहेब कोते, अजय नागरे, रवी कोते, पप्पू चौधरी यासह अनेक मान्यवर प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील भारतीय जनता पार्टीच्या जयघोष करत प्रभागातील नागरिकांमध्ये भारतीय जनता पार्टीचेच अधिकृत उमेदवार जयश्री विष्णू थोरात यांच्या सोबतीने आम्ही नगर परिषदेत महायुतीचा झेंडा फडकवणार असल्याचे यावेळी बोलताना सांगितले.
प्रभाग क्रमांक 11मध्ये आमचे जे महायुतीचे उमेदवार आहे सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय दादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महायुती होऊन आज प्रचाराचा नारळ 11मध्ये, प्रभाग 11मध्ये फोडलेला आहे. यामध्ये प्रतीक्षाताई कोते, किरण कोते, छायाताई शिंदे, अरुणप्पा कोते हे उमेदवार आहे आणि नगराध्यक्षासाठी जयश्रीताई थोरात ह्या उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहे. तर प्रभाग 11मध्ये आमचे जे पुढचे उमेदवार आहे त्यांचे संपूर्ण सगळ्यांचे डिपॉझिट जप्त होण्याचं काम आमचे सगळे महिला आणि पुरुष करतील एवढी मला खात्री आहे. की कोणी नेता असेल किंवा मी ह्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो का जे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा यांचे फोटो वापरून जर अपप्रचार करीत असतील तर त्याला इथल्या नागरिकांनी बळी पडू नये एवढीच विनंती करतो. भविष्य काळासाठी आपल्या शिर्डीच्या विकासासाठी, शिर्डीच्या सुरक्षिततेसाठी, शिर्डीची गुन्हेगारी मुक्त होण्यासाठी आणि शिर्डीच्या तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी जी संधी देणार आहे ती फक्त राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील देतील. आमचे तिन्ही उमेदवार, चारही उमेदवार सुसंस्कृत आणि चांगल्या प्रकारचे आहे. त्याच्यामुळं प्रभाग 11मध्ये आम्हाला असं वाटतं का हे चारही उमेदवार आजच आमचे निवडून आलेले आहे. अशा प्रकारच्या सगळ्या आज जी रॅली पाहिली असेल, आज रॅलीला उत्कृष्टपणे प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याच्यामुळं ह्या भागामध्ये आम्हाला चिंता करायचं काही कारण नाही. आणि पुढचे उमेदवार आहे ते येऊन जाऊन पाया पडतील, काहीतरी खोटं आश्वासन देतील, याला इथल्या नागरिकांनी बळी पडू नये. आमचे तिन्ही उमेदवार, चारही उमेदवार हे प्रत्यक्ष 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध राहतील. कुठले कामं असतील, रोजगाराचा कार्यक्रम असेल, इथल्या विकासाचा कार्यक्रम असेल, काही कामं अपूर्ण असतील, त्यासाठी आमचे सगळे उमेदवार सुसज्ज आणि तत्पर असतील, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आजच आमच्या उमेदवारांचा विजय निश्चित झालेला आहे. फक्त औपचारिकपणे ही प्रक्रिया पूर्ण करण्याचं काम आम्हाला एवढं या निमित्ताने करायचं आहे.
विरोधकांचा नेहमी आरोप असतो की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, पण या ठिकाणी जर आपण बघितलं, धनशक्ती आणि जनशक्ती दोन्ही दिसते नेमकं.
हा त्यांचा डायलॉग आहे नेहमीचा, धनशक्ती आणि कोणती दुसरी शक्ती, धनशक्ती हा नेहमीचा डायलॉग आहे.
जनशक्ती.
कारण दुसऱ्या प्रचाराला मुद्दे नाही आहे त्यांच्याकडे, कुठल्या प्रकारचा मुद्दा नाही आहे. फक्त बाईट देणे आणि लोकांना वातावरण दूषित करणं एवढंच काम त्यांच्याकडे आहे, दुसरं काम नाही आहे. धनशक्ती नाही आणि कोणतीच शक्ती नाही, सर्वसामान्य शक्ती आमच्या बरोबर आहे, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो.
उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग 11 मध्ये उभे आहोत. आम्हाला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, सर्वांनी आशीर्वाद पण दिलेला आहे. आज प्रचाराचं नारळ होतं, सर्व आलेले आहेत, आमच्या प्रेमापोटी सर्व आलेले. आम्ही पण 5 वर्ष पूर्ण त्यांचे बांधील राहू, हे पूर्ण जनतेला मी आवाहन करतो आणि नमस्कार करतो. हे उमेदवार नगराध्यक्षासाठी जयश्री विष्णू थोरात, दुसरं अ मधून छायाताई सुधीर शिंदे, ब मधून मी स्वतः अरविंद सुखदेव कोते, क मधून प्रतीक्षाताई किरण कोते हे उमेदवार आहे आणि आमचं चिन्ह आहे कमळ, कमळ, कमळ. विजय निश्चितच आहे, याच्याबद्दल काहीच शंका नाही आम्हाला. चारही उमेदवार आमचा विजय होणार आहे ही मी आपणा सर्वांना ग्वाही देतो.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 11 मध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील आणि आमच्या प्रभागाचे व शिर्डीचे ज्येष्ठ नेते मान्य कैलास बापू कोते, विजूभाऊ कोते असतील, उत्तम भैया कोते असतील, प्रतापबाबा जगताप असतील, विलासबाबा कोते असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रचाराचा नारळ फोडून प्रभाग क्रमांक 11 मध्ये प्रचाराची सुरुवात करण्यात आली. तरी मी इथल्या जनतेला एक आश्वासित करतो की आमचे चारही उमेदवार उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवार आहे. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावी. त्यांच्या सगळ्यांचं चिन्ह आहे कमळ. कमळ सोडून कोणतंही बटन न दाबता फक्त कमळ दाबावी, मी अशी सर्व नागरिकांना विनंती करतो. आणि आम्ही आश्वासित करतो का इथून पुढच्या 5 वर्षात आम्ही त्यांची सेवा करण्यासाठी सदैव कटिबद्ध राहू. त्यांच्या वेळेला 24 तास आम्ही उपलब्ध राहू. 365 दिवस आम्ही वर्षाचे त्यांच्यासाठी उपलब्ध राहू, अशी सगळ्यांना आवाहन करतो आणि सगळ्यांना आवाहन करतो की मतदान मोठ्या प्रमाणावर करावे.
किरण भाऊ, आपलं जे आहे युवकांमध्ये वेगळं प्रतिमा आहे, काय सांगाल युवकांना, कशा प्रकारे युवकांची जी आपल्या प्रभागामध्ये रचना असणार आहे?
मी गेल्या 13 वर्षापासून युवा शिर्डी ग्रामस्थाच्या माध्यमातून युवकांमध्ये सक्रिय सहभाग आहे आहे व शिवजयंतीच्या स्वरूपात आम्ही दरवर्षी मोठ्या प्रमाणावर युवकांचं संघटन निर्माण करून कार्यक्रम घेत असतो. तरी मी प्रभाग क्रमांक 11तील असतील किंवा शिर्डीतील सगळे युवक असतील, जे युवा शिर्डी ग्रामस्थ असन, छत्रपती शासन असन, शंभूराजे प्रतिष्ठा असन किंवा सर्व युवा किंवा मित्रपरिवार असन यांना आवाहन करतो की मान्य खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी जे आपले उमेदवार दिलेले आहेत त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावी अशी विनंती करतो.
मी हिराबाई एकनाथ शिंदे, माळीनगर राहणार आणि आम्ही कमळालाच मतदान करणार.
मी सुनीता बापूसाहेब शिंदे, माळीनगर येथे राहणारी. आमच्या 11 नंबर वार्डमधून 4 उमेदवार उभे आहेत. जयश्रीताई थोरात, छायाताई शिंदे, प्रतीक्षा किरण कोते आणि अरुणाप्पा कोते पाटील. चारही उमेदवार 100% पूर्ण बहुमताने निवडून येतील. झालं पाहिजे आणि वृद्ध महिलांसाठी म्हणजे तिथं बसण्याची व्यवस्था झाली पाहिजे, मुलांना खेळण्यासाठी गार्डन झालं पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे तिथं आम्हाला काही आपलं संरक्षणासाठी एखादा काय म्हणतात त्याला, गार्ड पाहिजे.
गार्ड
हा, तिथं
मग एकजुटीने तुम्ही कोणाला मतदान करणार? काय
कमळालाच करणार सर्व सर्व आम्ही.
मी
आज प्रभाग क्रमांक 11 मध्ये महायुती माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील व आदरणीय कैलास बापू कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या तीनही उमेदवारांचा आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जयश्रीताई विष्णू थोरात यांचा प्रचाराचा नारळ आज शुभारंभ झालेला आहे. जनतेचा भरघोस पाठिंबा आमच्या उमेदवारांना लाभतोय आणि यामुळे आमचे तीनही उमेदवार आणि जयश्रीताई विष्णू थोरात हे प्रचंड मताने विजयी येतील अशी आम्हाला खात्री आहे.
काय नेमका प्रभागातून तुम्हाला प्रतिसाद मिळतोय, कशा प्रकारे रॅली आज होते?
11 नंबर प्रभाग, या प्रभागामधून सर्व जाती धर्माचे लोक एक संघ आणि एकमुखी आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांच्या विचाराशी बांधील असून सर्व एकमुखाने महायुतीच्या उमेदवारांना निवडून देणार आहेत असे आम्हाला एकंदरीत जनतेतून प्रतिसाद दिसतोय. ओके.